द्वारका डेअरीचा भव्य शुभारंभ, दर्जेदार पेढ्यांनी आणि चवदार उत्पादनांनी ग्राहकांच्या जिभेवर राज्य करण्यासाठी सज्ज. संगमनेर शहराच्या अगदी उंबरठ्यावर कोल्हारघोटी रोडवरील बर्फ कारखान्याजवळ सुरू झालेली द्वारका डेअरी ग्राहकांच्या मनात विशेष स्थान निर्माण करत आहे. खास करून चुलीवरचा पेढा, जो ग्राहकांचा विशेष आवडता ठरतो आहे, याला ग्राहकांकडून भरभरून प्रतिसाद मिळत आहे. स्वच्छता, शुद्धता आणि चव यांचा अनोखा संगम ही द्वारका डेअरीची खरी ओळख बनली आहे. या डेअरीमध्ये केवळ पेढाच नव्हे, तर अन्य सर्व दुग्धजन्य उत्पादनेही दर्जेदार आणि परिपूर्ण स्वच्छतेतून तयार केली जात आहेत. या डेअरीच्या उद्घाटन प्रसंगी अनेक मान्यवरांची उपस्थिती होती. यामध्ये अकोले तालुक्याचे आमदार डॉक्टर किरणजी लहामटे, संगमनेरचे आमदार माननीय श्री अमोलभाऊ खताळ, जिल्हा बँकेचे डायरेक्टर माननीय अमितजी भांगरे, शेतकरी पुत्र सुरेशराव नवले, महेशराव नवले, दूधगंगा पतसंस्थेचे अध्यक्ष डॉक्टर नितीन चासकर आणि उद्योजक साहेबराव नवले व त्यांचा मित्रपरिवार, सर्व सहकुटुंब सहभागी झाले होते. त्यांची उपस्थिती हा व्यवसायाच्या विश्वासार्हतेचा आणि पारदर्शकतेचा मोठा पुरावा ठरतो. ग्राहकांनी एकदा तरी या डेअरीला भेट द्यावी आणि स्वतःच्या कुटुंबासाठी दर्जेदार उत्पादनांचा अनुभव घ्यावा, हीच द्वारका डेअरीची विनंती आहे. संगमनेरकरांसाठी ही डेअरी केवळ एक दुकान न राहता चविष्ट आणि शुद्धतेचा एक नवा ठेवा ठरणार आहे, यात शंका नाही. Akole nine न्यूजसाठी प्रतिनिधी सुनील चासकर, अकोले.